इचलकरंजी नगरपालिका आंदोलन प्रकरणातील सर्व आरोपींना इचलकरंजी येथील माननीय जिल्हा व सत्र न्यायाधीशांनी सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता केली. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांवर 17 जून 2016 रोजी झालेल्या आंदोलनादरम्यान शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला होता. त्या दिवशी मनसे कार्यकर्त्यांनी पालिकेच्या परिसरात कचऱ्याच्या पिशव्या हातात घेऊन नगरपालिकेचा धिक्कार असो, गटारी साफ झाल्याच पाहिजेत, भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करा अशा घोषणांसह शहरातील सार्वजनिक स्वच्छता, आरोग्यसेवा तसेच डेंग्यू व कावीळ प्रतिबंधासाठी तातडीच्या उपाययोजना करण्याची मागणी करत आंदोलन केले होते. आंदोलनादरम्यान अतिरिक्त मुख्याधिकाऱ्यांच्या गाडीवर दगडफेक, काचफोड आणि अधिकाऱ्यांशी धक्काबुक्की केल्याचा आरोप मनसे पदाधिकाऱ्यांवर करण्यात आला होता. या प्रकरणी मोहन मालवणकर, रवी गोंदकर, प्रताप पाटील, विकास जगताप, रणजित जाधव, राजेंद्र निकम, योगेश तिवारी, प्रतिभा हेगडे, शहाजी भोसले, नितीन कटके व मनोहर जोशी यांच्या विरोधात दोषारोपपत्र दाखल झाले होते. सुनावणी दरम्यान फिर्यादी, सरकारी पंच, प्रत्यक्षदर्शी, साक्षीदार व तपासी अधिकाऱ्यांचे जबाब नोंदवण्यात आले. मात्र साक्षी व पंच जबाबातील विसंगती तसेच तपासातील त्रुटी या बाबींवर आरोपींच्या वतीने ॲडव्होकेट सचिन यशवंतराव माने यांनी न्यायालयाचे लक्ष वेधले. साक्षी, पुरावे आणि युक्तिवादाचा विचार करून न्यायालयाने सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता घोषित केली. या खटल्यात ॲडव्होकेट राहुल शिरगुरे यांनी सहाय्यक वकील म्हणून काम पाहिले. राजकीय पदाधिकारी व कार्यकर्त्यांवर गुन्हा नोंद झाल्यामुळे या प्रकरणाकडे नागरिकांचे विशेष लक्ष लागले होते. न्यायालयाच्या निर्णयानंतर मनसे कार्यकर्त्यांनी समाधान व्यक्त केले.